Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण वांग्याची अगदी अप्रतिम अशी रेसिपी पाहणार आहोत. अगदी झटपट होणारे आहे आणि अगदी गावरान पद्धतीची आहे, त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर बघा, त्यासाठी इथे मी आपली भाजीची वांगी घेतलेली आहेत. वांगी आपल्याला भाजीची घ्यायची आहे. जर तुमच्याकडे मोठी वांगी असेल तीसुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. वांग्याला अशा पद्धतीने आपण ज्या पद्धतीने भरून वांगं करतो तशाच पद्धतीने आपल्याला इथे कट मारून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी अशा पद्धतीने, आणि मधनं वांगं किडकं आहे का नाही ते सुद्धा चेक करायचं आहे. वांगी कट केल्यानंतर लगेचच आपल्याला पाण्यामध्ये टाकायची आहेत, नाहीतर वांगी ही लगेचच काळी पडतात. त्यामुळे लगेच कट केल्यानंतर वांगी ही लगेच पाण्यामध्ये टाकून द्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने. तर आता इथे गॅसवरती आपण एक तवा ठेवलेला आहे. तव्यामध्ये एक 3 ते 4 मिरच्या मी अशा पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत आणि भरपूर असा लसूण घातलेला आहे. लसूण शक्यतो या रेसिपीसाठी थोडासा जास्त लागतो. आता थोडंसं अगदी तेल घालून घेतलेलं आहे आणि फास्ट गॅसवरती लसूण आणि हिरवी मिरची ही आपल्याला परतून घ्यायची आहे. हिरवी मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर बघा, छान असं हे परतून झालेलं आहे. अगदी असाच रंग आला पाहिजे, म्हणजे ते खायलासुद्धा खूप जास्त छान लागतं. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच तेलामध्ये जी चिरून घेतलेली वांगी होती ती घालून घेऊया. वांगी फक्त पाण्यातून स्वच्छ व्यवस्थित निथळून घ्यायची आहे, नाहीतर तेलामध्ये वांगी टाकली की ते अंगावरती वगैरे उडू शकतं. तर बघा, तेलावरती वांगी आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटासाठी खालच्या साईडने आपण वांगी परतून घेणार आहोत. तर बघा, 1 ते 2 मिनटं झालेले आहेत आणि खालच्या साईडने वांगी छान आपली खरपूस अशी परतलेली आहेत. आता आपण वांग्याची दुसरी साईड पलटी करून घेणार आहोत. एकदा नक्की ही रेसिपी करून बघा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब एक लाईक नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, दुसऱ्या साईडने सुद्धा इथे मी वांगी छान अशी परतून घेतलेली आहे आणि अगदी 5 ते 6 मिनिटाच्या आतच वांगी ही छान अशी मऊसूत शिजलेली आहे. आता याचा आपण देठ काढून घेणार आहोत. अगदी अशा पद्धतीने वांगी चांगली शिजलेली असतील तर लगेचच देठ सेपरेट होतो आणि जर थोडीफार कच्ची असतील तर तुम्ही सुरीने वगैरे ह्याचा देठ काढला तरीसुद्धा चालेल. तर बघा, देठ इथे मी काढून घेतलेला आहे वांग्याचा.
तर 1 ते 2 व्यक्तींसाठीच मी हा ठेचा करत आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी बनवत असेल तर साहित्याचं प्रमाणही कमी जास्त तुम्ही करू शकता. आता जी तळून घेतलेली मिरची आणि लसूण होता ते यामध्ये मी घालून घेतलेलं आहे आणि तांब्याने आपण हे छान असं खरडून घेणार आहोत तव्यावरतीच, म्हणजेच ठेचून घेणार आहोत. वांग, मिरच्या, लसूण हे छान असं शिजल्यामुळे अगदी सहज हे ठेचलं जातं. गॅस या टायमाला आपल्याला अगदी स्लो ठेवायचा आहे, फास्ट गॅस करू नका, नाहीतर मग जो ठेचा आहे तो खाली चिटकू वगैरे शकतो. तर बघा, तांब्याने अशा पद्धतीने आपल्याला जड हाताने रगडून हा ठेचा छान असा ठेचून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता ठेचा छान आपला ठेचून झालेला आहे. आता यावरती चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि काही सुके मसाले आता ॲड करूया. तर अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे, अर्धा चमचा धना पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. इथे लाल मिरचीचा वापर आपण केलेला नाही कारण की हिरव्या मिरच्या आपण अगोदरच घातलेल्या आहेत. 1 चमचा इथे मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि वरनं 1 ते 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता हा ठेचा आपण छान असा मिक्स करून घेणार आहोत. अगदी अप्रतिम लागतो, त्यामुळे एकदा नक्की करून बघा. तर बघा, अशा पद्धतीने छान असा हा ठेचा मी मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही नॉनस्टिकच्या कढई किंवा नॉनस्टिकच्या कोणत्याही भांड्यात करण्यापेक्षा अशा पद्धतीने ॲल्युमिनियमचा तवा किंवा लोखंडी तव्यात केला की त्याची चव अजून जास्त दुप्पट होते. त्यामुळे जर तुमच्याकडे लोखंडी तवा असेल तर त्यामध्ये नक्कीच करा. तर बघा, सर्व ठेचा आता आपण छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला पुन्हा 1 मिनिटभरासाठी फक्त झाकण ठेवायचं आहे. तर बघा, 1 मिनिटं झाकण ठेवून झालेलं आहे आणि ठेच्याला छान अशी वाफ बसलेली आहे. हा ठेचा तुम्ही ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर किंवा तांदळाची भाकर किंवा वरण भातासोबत तोंडी लावायला सुद्धा खाऊ शकता. खूप जास्त अप्रतिम लागतो, त्यामुळे एकदा नक्कीच करून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.